आज जी घटना मी तुम्हाला सांगणार आहे ना, ही घटना एका पोलीसवाल्यासोबत घडलेली घटना आहे आणि त्यांचा हा सत्य अनुभव आहे. तर मित्रांनो, हे 100% रिअल घटना आहे. तर प्लीज स्टोरी शेवटपर्यंत बघा आणि स्टोरी आवडली तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक चांगली कमेंटसुद्धा करा. याने आम्हाला प्रोत्साहन भेटेल आणि तुमच्यासाठी अशाच भीतीदायक स्टोऱ्या आम्ही आणू. तर स्टोरी आहे बेलापूर येथील. बेलापूरमध्ये CBD quarters आहे. त्या CBD क्वार्टर्समध्ये हा पोलीसवाला राहत होता. आता याचा आपण तात्पुरतं नाव विश्वनाथ असं ठेवू. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, पोलीस खात्यामध्ये जर नोकरी असेल तर त्यांना रात्री बेरात्री कधीही उठून जावं लागतं. कधी कोणती इमर्जन्सी येईल हे सांगताच येत नाही. म्हणजे एक 24 घंट्याची ड्युटी म्हणलं तरी चालेल. पोलीसची ड्युटी करणं काय सोपं नाही आहे. पोलीस झालं, आर्मी झालं, कमांडो झालं, ह्या ड्युट्या खूप हेवी ड्युटी आहेत. तर मित्रांनो, एक दिवस असाच विश्वनाथ आपली ड्युटी पूर्ण करून आपल्या घरी गेला. संध्याकाळचं जेवण वगैरे करून संझोपी गेला होता. संध्याकाळच्या 11 वाजता त्याचा वॉकी टॉकी वाजतो. आता ही जी गोष्ट आहे, ही गोष्ट 50-60 वर्षाच्या अगोदरची गोष्ट आहे. त्यावेळेस काय कुठले मोबाईल वगैरे जास्त नव्हते, त्यामुळे ते वॉकी टॉकीचा यूज करायचे. जे वायरलेस SMS त्याच्यावर पडतात, एक मशीन असते, त्याच्यामध्ये बोलायचं आणि तो पाठवायचा. जेवढ्यांजवळसुद्धा वायरलेस तो वॉकी टॉकी आहे त्यांच्यापाशी तो SMS automatically जाऊन पडतो. तर रात्रीला 10:30 ते 11च्या सुमारास विश्वनाथच्या सुद्धा वॉकी टॉकीवर एक SMS पडतो आणि तो SMS असा पडतो की बेलापूर जवळील त्या छोट्याशा जंगलामध्ये एक मर्डर झाला आहे आणि तिथे ते मळं खुल्यावर पडलेलं आहे. तर विश्वनाथला असा ऑर्डर येतो की तुम्ही जा, त्या मळ्याचा थोडंसं ध्यान ठेवा, त्याचा पंचनामा करा आणि सकाळपर्यंत तिथेच थांबा. जोपर्यंत पोलीसच्या व्हॅन येत नाही, तर बाकीचं सपोर्ट येत नाही, बॅकअप येत नाही, तोपर्यंत त्या मळ्याचं तुम्ही निगराणी ठेवा, त्याच्यावर तुम्ही लक्ष ठेवा. कारण की बाबा तो जंगली एरिया आहे, तिथे कोणीही त्या मळ्याला नुकसान पोहोचवू शकेल. म्हणजे की जंगलातले जनावरं वगैरे, लांडगे, कोल्हे, कदाचित एखादा वाघ वगैरे असेल तो सुद्धा. मांसाहारी जनावरं खूप जास्त असतात आणि असं मळं वगैरे काही पडलेलं असेल तर तो लगेच त्यांना खाण्याला सुरुवात करतात आणि जर त्यांनी काही इजा पोहोचवली तर आपल्याला कळणार नाही की नेमकं कोण काय केलेलं आहे. तर विश्वनाथ त्या क्वार्टर्समधून वर बाहेर निघाला. बाहेर निघाल्याच्या नंतर त्याने एका कॉन्स्टेबलला सोबत घेतलं, जो त्याच्याच घराच्या शेजारी राहत होता. ते दोघेही जण विश्वनाथच्या स्कूटरवर त्या जंगलाकडे निघले. जंगल 30 किलोमीटर होतं आणि त्याला सहज आरामशीर जाता जाता घंटा ते 1.5 घंटा लागला. त्या मड्यापाशी पोहोचोच तर 12-12:30चा टाईम त्यांना अलगद झाला होता.
तिथं गेल्याच्या नंतर त्या मळ्याकडे बघतात तर ते मडं खूप बेकार अवस्थेमध्ये तिथं पडलेलं होतं. त्या मड्याचा एक बुबुळ बाहेर आलेला होता. पूर्ण चेहऱ्याने कुणातरी असं नखानं वरखंडे मारल्यासारखे होते. त्याच्या पोटाचा असं थोडासा भाग गायब होता, पोटामधली सगळी आतडी अशी बाहेर पडलेली होती. आणि त्यांना वाटत होतं की बाबा ह्याचं जे मर्डर वगैरे झालेलं आहे हे कोणा माणसाने नाही केलेला, हे कोणातरी जनावराचं काम आहे. कारण की असा माणूस मारू शकत नाही ना, आणि माणसाने मारलं तर धारदार वस्तूच्या काही घाव दिसतील, पण हे थोडं अलगच होतं. डोळे बाहेर, चेहऱ्यावर सगळ्या वरखंड्या, पोटातली आतडी बाहेर पडलेली, मांडीचे लोथडे तोडलेले, हे थोडं अलग प्रकार होता. यांनी पंचनामा केला. पंचनामा करता करता अजून एक SMS त्या वॉकी टॉकीवर पडतो की जो विश्वनाथले कॉन्स्टेबल आपल्यासोबत घेऊन आला होता त्या कॉन्स्टेबलच्या वडिलांची तब्येत अचानक खूप जास्त बिघडली होती आणि त्यासाठी त्याला घरी बोलावलं होतं. आता हे SMS आल्याच्या नंतर विश्वनाथ त्याला म्हणला की तू जा, पण जाण्याच्या अगोदर आपण एक काम करू. या जंगलामध्ये एक चेकपोस्ट आहे, त्या चेकपोस्टमध्ये आमच्या दोघांना तू नेऊन सोड, म्हणजे त्या मड्याला आणि मला. म्हणजे जर तू इथून गेला आणि मी इथे जर राहिलो या जंगलामध्ये, थोडंसं जंगली जनावरं वगैरे आहे तर ते थोडे हवी होतील आणि माझ्यावर थोडे धावतील, तर ते मी एकला काय करणार आहे. भले त्यांच्याजवळ रिव्हॉल्वर होती, बंदूक होती, तरीसुद्धा सेफ्टीसाठी जवळ एक चेकपोस्ट होताच. आता त्या चेकपोस्टवर दिवसा राहायचे माणसं, दिवसा पोलीसवाले राहायचे, पण संध्याकाळी कुणीही नव्हतं तिथे आणि राहतसुद्धा नव्हतं, कारण की एवढ्या जंगलामध्ये राहणं शक्यच नाही. तर दोघेजणं त्या मड्याला उचलतात, त्या चेकपोस्टमध्ये नेतात आणि त्या रूममध्ये नेऊन टाकतात. त्या मड्याजवळच खुर्ची टाकून थोड्या अंतरावर विश्वनाथ बसतो आणि विश्वनाथ आपलं स्कूटर त्या कॉन्स्टेबलला देत बोलला की जा बाबा, वडिलाची काळजी कर आणि लवकरात लवकर परत वापस ये, आपल्याला कामंसुद्धा करायची आहेत. तो कॉन्स्टेबल म्हणला ठीक आहे, मी जातो. आता तो कॉन्स्टेबल गेल्याच्या नंतर तो काही इतक्या घाईघाईनं थोडी येणार आहे, घरी जाईन, वडिलांची देखभाल करल, त्यांना दवाखान्यात नेईल, आणेल, थोडासा रोमॅन्स वगैरे करेल आणि नंतर तो मग इकडे येईल. विश्वनाथ तिथं त्या मळ्यापाशी बसलेला होता. बसता बसता विश्वनाथचा डोळा कधी लागला काही कळालंच नाही. मग अर्ध्या एक घंट्याच्या नंतर विश्वनाथच्या कानावर थोडा आवाज पडला, काहीतरी घुरल्यासारखा. विश्वनाथचे डोळे उघडले. डोळे उघडल्याच्या नंतर बघतो तर काय, पूर्ण अंधार झालेला होता, लाईट गेलेली होती आणि तेवढ्या अंधारामध्ये त्याला थोडंसं अंतरावर लाल भडक डोळे दिसू लागले, जणू की ते कोण्यातरी उजेडामध्ये चमकतायत. आणि ते लाल जरा डोळे त्यांच्या आपल्या आपच म्हणजे स्वतः चमकतायत. विश्वनाथ थोडा घाबरला, म्हणलं की यार लाल डोळे चमकतायत, दरवाजा बंद केलेला आहे, खिडकी बिडकीमधून तर नाही ना घुसलं.
अरे बापरे! जवळची बॅटरी पटकन झांबलतो, घेतो आणि दाबतो आणि बघतो. बघितल्याच्या नंतर विश्वनाथला घाम सुटतो, त्याच्या पायाखालची जमीन सरकते. त्याला काय करावं काय नाही काही सुधरत नव्हतं. अंगामधून फुल गरमी बाहेर येते, कारण की जे डोळे याला दिसू लागले ते डोळे दुसरे कुणाचे नव्हते, ते त्या मड्याचे डोळे होते. ते मडं उठून मांडी घालून बसलं होतं आणि विश्वनाथकडे बघू लागलं आणि बघता बघता अलग प्रकारचं हसायला लागलं जोर जोरात आणि हसता हसता म्हणला, काय विश्वनाथ, ओळखलं का मला? <laughs> अशा प्रकारचं. विश्वनाथ त्याच्याकडे नुसता बघू लागला. काय करावं काय सुधरत नव्हतं. स्वतःकडे बंदूक तर होती पण ती चालवायची काय सुधरत नव्हतं. असा प्रसंग तुमच्यासमोर आल्यावर तुम्ही काय करसाल? चड्डीमध्ये मुतणं होईल ना? असंच विश्वनाथचं सुद्धा झालं होतं. पण तो मडं बोलल्याच्या नंतर विश्वनाथला थोडंसं आठवलं की आवाज कुणाचा आहे, कारण की विश्वनाथने 15 दिवसाच्या अगोदरच एका एन्काउंटरमध्ये एका आरोपीला मारलं होतं आणि त्याचा आवाज हुबेहूब असाच होता. आणि त्याला हे लक्षात आलं होतं की लगेच तो मडं लगेच बोलतो की आता तू संपणार, तू संपणार विश्वनाथ, तू संपणार. इतकं बोलताच विश्वनाथला काय झालं काय माहीत, देवाची कृपा, पटकन उठला, जोरात पळत सुटला त्या चेकपोस्टच्या रूमच्या बाहेर आणि बाहेरून दरवाजा लावून घेतला. मग त्यातून थपथपचे आवाज येत होते आणि बघता बघता विश्वनाथ तिथे बाहेरच बसला आणि बसल्याच्या नंतर त्याचे डोळे लागले. डोळे उघडतो तर बघतो तर काय, विश्वनाथ त्या चेकपोस्टच्या बाहेर पडलेला होता. पडल्याच्या नंतर तोच कॉन्स्टेबल आलेला होता चेकपोस्टवर आणि विश्वनाथला उचलू लागला, जो संध्याकाळी होता. उचलल्याच्या नंतर विश्वनाथला म्हणतो की तू इथं कसं काय पडलेला आहेस? तो विश्वनाथ त्याला हा सगळा प्रसंग सांगतो. प्रसंग सांगितल्याच्या नंतर दोघे जण त्या चेकपोस्टच्या रूममध्ये जातात आणि बघतात तिथं कुठलंही मडं नव्हतं आणि कुणाचाही मर्डर झालेला नव्हता. तिथून बाहेर येतात तर तो कॉन्स्टेबल विश्वनाथला पुन्हा एक गोष्ट सांगतो, मी पोलीस स्टेशनला गेलो होतो तर तिथेसुद्धा अशी कोणतीही इन्फॉर्मेशन नाही आहे आणि तिथं असं कोणतंही रेकॉर्ड नाही आहे ज्या रेकॉर्डमध्ये आपल्याला तो SMS आलेला दिसेल. कसं घडलं असेल हे? आणि हो, माझ्या वडिलांची तब्येत अजिबात खराब नव्हती, त्याचासुद्धा माझ्या वॉकीटॉकीमध्ये रेकॉर्ड नाही आहे. हा प्रसंग त्या दोघांजणांसोबत घडलेला आणि हा सत्य प्रसंग आहे, बेलापूरमध्ये घडलेला. तर मित्रांनो, तुमच्यापाशी जर असा प्रसंग असेल तर प्लीज माझ्यासोबत शेअर करा.
खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हॉट्सअप नंबरसुद्धा दिलेला आहे, एक जीमेल IDसुद्धा दिलेली आहे आणि इंस्टाग्राम IDसुद्धा दिलेली आहे. ज्याच्यावर तुम्हाला सोपं पडेल त्याच्यावर तुम्ही मला शेअर करू शकता. तर भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.